आपण बघू शकता या ठिकाणी चतुर्थी निमित्त भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. श्री राजुरेश्वराचे हे मंदिर आहे आणि संपूर्ण मराठवाड्यातून या ठिकाणी भाविक राजुरेश्वराच्या दर्शनासाठी येत आहेत. पण बघू शकता या ठिकाणी कशा प्रकारे भाविकांची गर्दी झालेली आहे. या ठिकाणी बॅरिगेट लावून आणि थोडे थोडे भाविक मध्ये सोडले जात आहे दर्शनासाठी. श्री गणपती बाप्पा संस्थान राजुर गणपती आपण बघू शकता मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी आलेले आहेत. बीड, परभणी, हिंगोली, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, धुळे, जळगाव, बुलढाणा अशा विविध जिल्ह्यामधून भाविक या ठिकाणी दर्शनासाठी आलेले आहेत. आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, नांदेड, बीड, परभणी अशा विविध ठिकाणाहून श्री गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक मोठ्या संख्येने राजुर नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. श्री राजुरेश्वराची पावन नगरी जालना शहरापासून अवघ्या 25 किलोमीटर अंतरावर वसलेले राजुर हे गाव आणि
मला कार्डच भेटलं नाही.
नेमकाच तीर्थक्षेत्राचा दर्जा मिळालेले हे गाव तीर्थक्षेत्र म्हणून घोषित केलेले आहे महाराष्ट्र शासनाने. आपण बघू शकता संपूर्ण मराठवाड्याचे आराध्य दैवत असलेले भगवान राजुरेश्वराच्या चरणी भाविकांची तुफान गर्दी झालेली आहे. मोठ्या संख्येने भाविक श्री राजुरेश्वराच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. बॅरिगेट लावून या ठिकाणी त्यांना थांबवण्यात आलेलं आहे, कारण अजून दर्शन चालू झालेले नाही. रात्री ठीक 12 वाजता गणपती बाप्पाची महाआरती होईल आणि त्यानंतर सर्वांना दर्शनाचा लाभ मिळेल. श्री गणपती बाप्पा म्हणजेच अखंड हिंदुस्थानचे आराध्य दैवत आणि आद्य दैवत. कोणत्याही धार्मिक कार्यामध्ये सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा केली जाते, त्यानंतर बाकीचे कार्यक्रम सुरू केले जातात. कोणत्याही विधीमध्ये गणपती बाप्पाच्या उपासना सुरू केल्यानंतरच उपासनेनंतर पुढील धार्मिक कार्यक्रम उरकले जातात. अशा या गणपती बाप्पाची उद्या आज चतुर्थी आहे आणि या चतुर्थी निमित्त राजुर नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी जमलेले आहे. आपण बघू शकता या ठिकाणी चोख पोलीस बंदोबस्त आहे, सोबतच सेवेकरी सुद्धा मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. संपूर्ण मराठवाड्याचे आराध्य दैवत तसेच हिंदुस्थानचे आद्य दैवत श्री गणपती बाप्पा. श्री गणपती बाप्पाच्या 3.5 शक्तिपीठापैकी स्वयंपूर्ण असलेले एक महागणपती संस्थान राजुर. आणि या गणपती संस्थानची ओळख अशी की जालना शहरापासून 25 किलोमीटर उत्तरेस जळगाव रोडवर वसलेले हे गाव आणि तीर्थक्षेत्र म्हणून घोषित झालेले आहे. संपूर्ण मराठवाड्यातून या ठिकाणी पायी दर्शनासाठी भाविक राजुर नगरीमध्ये दाखल होत आहेत. आपण बघू शकता जवळपास 3 लाख पब्लिक आतापर्यंत दर्शनासाठी सोडण्यात आलेले आहे आणि उद्या संध्याकाळपर्यंत जवळपास 30 ते 40 लाख पब्लिक, 30 ते 40 लाख भाविक हे गणपती बाप्पाचे दर्शन घेईल असा अंदाज वर्तवण्यात येत आहे. संपूर्ण हिंदुस्थानचे आराध्य दैवत असलेले गणपती बाप्पा आणि या गणपती बाप्पाच्या चतुर्थी निमित्त आणि जन्मोत्सवानिमित्त राजुर येथील गणपती बाप्पाचे मंदिर आकर्षक अशी रोषणाई करून सजवण्यात आलेले आहे. या ठिकाणी आपण बघू शकता मंदिरावर आकर्षक अशी रोषणाई करण्यात आलेली आहे. आपण बघू शकता आकर्षक अशी रोषणाई गणपती बाप्पाच्या मंदिराची करण्यात आलेली आहे. संपूर्ण मराठवाड्यातून या ठिकाणी भाविक गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. छत्रपती संभाजीनगर, नांदेड, बीड, परभणी, धाराशिव, अहिल्यानगर अशा विविध जिल्ह्यातून नागरिक या भाविक गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी आलेले आहेत. आपण बघू शकता या ठिकाणी भाविकांची तोबा गर्दी झालेली आहे. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात गर्दी झाल्यामुळे पोलीस बंदोबस्त वाढवण्यात आलेला आहे. भाविकांनी कोणत्याही प्रकारची अनुचित प्रकार घडणार नाही याची काळजी घ्यावी, एकमेकांना लोटू नये, चेंगराचेंगरी टाळावी असे आवाहन पोलीस प्रशासन आणि स्वयंसेवकांमार्फत करण्यात येत आहे. संपूर्ण मराठवाड्यातून गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी नागरिक आलेले आहेत, भाविक आलेले आहेत. आपण सदरील व्हिडिओ जालना जिल्ह्यातील राजुर गणपती या ठिकाणाहून बघत आहात. अण्णा इकडे या. छत्रपती संभाजीनगर पासून 80 किलोमीटर अंतरावर असलेले राजुर गणपती, राजुर हे महागणपती संस्थान आणि जालना शहरापासून 25 किलोमीटर अंतरावर असलेले हे गणपती बाप्पाचे मंदिर. गणपती बाप्पाच्या 3.5 शक्तिपीठांमध्ये पैकी एक स्वयंपूर्ण असलेले शक्तिपीठ महागणपती संस्थान राजुर, त्यानंतर मोरेश्वर आणि चिंतामणी हे दोन शक्तिपीठ, तिसरे शक्तिपीठ म्हणजे महागणपती संस्थान राजुर व अर्धे शक्तिपीठ हे पद्मालयात आहे. असे 3.5 शक्तिपीठ हे गणपती बाप्पाचे आहेत. संपूर्ण मराठवाड्याचे आराध्य दैवत असलेले राजुरेश्वर गणपती बाप्पा आणि या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आपण बघू शकता तोबा गर्दी झालेली आहे. जवळपास 10 लाख भाविक आता सध्या राजूर नगरीमध्ये दाखल झालेले आहेत, 10 लाख पेक्षा जास्त.
मावशी कुठून आल्या? खामगाव. खामगाव काय भाई? पाय पाय आहे काय? अच्छा आहे. या ठिकाणी आपण बघू शकता संपूर्ण मराठवाड्यातून या ठिकाणी भाविक दर्शनासाठी दाखल झालेले आहेत. चला पुढे पाड्या तंबाखू काही. चला गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणाहून भाविक पुढे सरकत आहेत. मोठ्या प्रमाणात मराठवाड्यातून भाविक या ठिकाणी आलेले आहेत. चला काढा आसन तर काढा पटकन.
पॉकेट आहे पैसे.
बिस्किट. चला या ठिकाणी मंदिरामध्ये कोणत्याही प्रकारची अस्वच्छता होऊ नये म्हणून सेवेकरी आलेल्या भाविकांकडे काही तुमच्या गावचे या ठिकाणी आपण बघू शकता संपूर्ण महाराष्ट्रातून नव्हे तर संपूर्ण देशाचे आद्य दैवत असलेले गणपती बाप्पा आणि त्यांच्या दर्शनासाठी राजूर नगरीमध्ये दाखल झालेले सर्व भाविक. एवढ्या मोठ्या प्रमाणात गर्दी झाली आहे की राजूर नगरीला आज महावैष्णवांचा मेळा भरला आहे. वैष्णवांचा मेळा आज या राजूर नगरीमध्ये आहे आणि मोठ्या प्रमाणात भाविक या ठिकाणी गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी एवढ्या थंडीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत. गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आपण बघू शकता थंडीमध्ये या ठिकाणी आलेले आहेत सर्व भाविक. तिकडून जा, तिकडून. या ठिकाणी आपण बघू शकता छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, बीड, परभणी, उस्मानाबाद अशा विविध ठिकाणाहून गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक येत आहेत आणि त्यांच्या दर्शनासाठी संस्थांच्या वतीने बॅरिगेट्स लावण्यात आलेले आहेत. ठिकठिकाणी थांबण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे. पाणी पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करण्यात आलेली आहे.
या ठिकाणी आपण बघू शकता, सर्व भाविकांना गणपती बाप्पाच्या दर्शनाची आस लागलेली आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया अशा जयघोष करत सर्वजण गणपती बाप्पाच्या मंदिराच्या दिशेने आगेकूच करत आहेत.
पुढे असेल तर काढून
चला, काढा काढा काढा.
चला चला चला.
या ठिकाणी आपण बघू शकता, मराठवाड्यातील जालना जिल्हा आणि जालना जिल्ह्यातील राजुर गणपती या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. महागणपती संस्थान राजुर आणि या गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी भाविक संपूर्ण मराठवाड्यातून या ठिकाणी आलेले आहेत. मराठवाड्याचे आराध्य दैवत असलेले राजुरेश्वर संस्थान आणि या संस्थानामध्ये दर्शनासाठी आलेले हे सर्व भाविक. चला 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 चला.
पाच आहे आमच्याकडे.
पाच नाही ते तिकडून, ते पाचची एंट्री तिकडून आहे. चला चला. या ठिकाणी आपण बघू शकता, गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी दर्शन सुरू झालेले आहे आणि या ठिकाणाहून मोठ्या प्रमाणात भाविक गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आगेकूच करत आहेत. आपण बघू शकता, सर्वांना विनंती आहे की आपण ज्या ठिकाणाहून व्हिडिओ बघत आहात आपल्या गावाचे किंवा शहराचे नाव कमेंटमध्ये टाका आणि गणपती बाप्पा मोरया जरूर लिहा. बीड, परभणी, उस्मानाबाद, धाराशिव, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर, धुळे, जळगाव, बुलढाणा, संपूर्ण मराठवाडा, विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र तसेच पूर्व उत्तर महाराष्ट्र या ठिकाणाहून भाविक श्री गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी या ठिकाणी येत आहेत. आपण बघू शकता गणपती बाप्पाचे मंदिर रोषणाई करण्यात आलेली आहे. मराठवाड्यातील सर्वात मोठे गणपती संस्थान आणि या ठिकाणी भाविकांची मोठी गर्दी करण्यात आलेली आहे. बघू शकता आपण या ठिकाणी सेवेकरी या काकांना
5 रुपयाची पुडी टाकेल ना बाबा.
बघू शकता या ठिकाणाहून दर्शनासाठी जाण्याची सुविधा करण्यात आलेली आहे. संपूर्ण मराठवाड्यातून या ठिकाणी भाविक गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आलेले आहेत. या साईडला आपण बघू शकता भाविकांचे लोंढेचे लोंढे राजूर नगरीमध्ये दाखल होत आहे.
पुड्या काढून टाका. पुड्यावरती मंदिराकडे न्यायच्या नाही.
मावशी चला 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 मागे चला. नाही चला, त्याला बोलून घ्या मागे, चला बाहेर चला चला. नाही चला, यायचं नाही बिलकुल, नाही बिलकुल नाही, चला.
असं खोटं बोलून दर्शन घेऊन
पुडी वगैरे ते भैया
पुढे वगैरे बाबा,
खायची नाही यार, कंपनीवालेच बोललो होतं. चला
कुठे राहतो पुडी वडी.
चला काका, तंबाखू वगैरे आहे का? चला तंबाखू वगैरे द्या.
काही नाही, तसं काही नाही.
काढा काढा
पैसे आहे आमच्या.
चला तू खाता बरं.
नाही नाही, आम्ही लेकर कसं
चला तंबाखू वगैरे काढून घ्या. काय आहे?
मोबाईल आहे.
नाही नाही, हे काय हे काय हे काय? साईडला साईडला घ्या त्याला, त्याला साईडला घ्या.
नाही काढ.
चला.
चला तंबाखू वगैरे काढा, काढा तंबाखू गुटखा पुड्या. काय भाई आहे काढ. हे काय मागचं काय चुने डब्बी काढे,
काढ काढ ना बाहेर, काढ ना तुझा काढ.
तंबाखू द्यायची खिशात काढा ती, काढा चुने तंबाखू काढ ती. अजून एक, अजून एक काढा.
हो, हे नको आम्हाला.
चला काढा.
काढा, पुढं पडे काढा.
या ठिकाणी आपण बघू शकता राजुरेश्वराच्या नगरीमध्ये मोठ्या प्रमाणात भाविक दाखल झालेले आहेत. बीड, परभणी, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, हिंगोली, बुलढाणा, जळगाव, धुळे, छत्रपती संभाजीनगर अशा विविध जिल्ह्यामधून आलेले हे भाविक श्री गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी राजूर नगरीमध्ये दाखल झालेले आहे. आणि आपण या ठिकाणी बघू शकता भाविकांची मोठी गर्दी या राजूर नगरीमध्ये आज झालेली आहे. 3.5 शक्तिपीठांपैकी एक स्वयंभू असलेले हे महागणपती संस्थान आणि या संस्थान नुकतेच तीर्थक्षेत्र म्हणून घोषित केलेल्या या संस्थानामध्ये आज चतुर्थी निमित्त भाविकांची मोठी गर्दी झालेली आपण या ठिकाणी बघू शकता. 15 तारखेपासून गणेश उत्सवानिमित्त या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आणि शिवमहापुराण कथेचे आयोजन करण्यात आलेले आहे. सदरील कथेचे आणि अखंड हरिनाम सप्ताहाचे लाईव्ह प्रसारण गायत्री गौशाळा या युट्यूब चॅनलला केले जाईल. या ठिकाणी आपण बघू शकता की संपूर्ण मराठवाड्यातूनच नव्हे तर महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यातून भाविक राजूर नगरीमध्ये दाखल झालेले आहेत. गणपती बाप्पाच्या या पावन नगरीमध्ये सर्व भाविकांचे पोलीस प्रशासन व स्वयंसेवक यांच्यातर्फे हार्दिक स्वागत करण्यात येत आहे.
राजुरेश्वराच्या पावन नगरीमध्ये आज अंगारकी चतुर्थी निमित्त भाविकांची मोठी गर्दी झालेली आहे. या ठिकाणी आपण बघू शकता. पुढे जर सर पुढे वगैरे दादा घ्या, बाजूला घ्या, बाजूला घ्या, बाजूला घ्या, दादा बाजूला घ्या, दादा.
झालं झालं, आपण चुकू नका.
या ठिकाणी आपण बघू शकता राजुरेश्वर गणपती संस्थानच्या दर्शनासाठी आतुर झालेले हे भाविक आणि या ठिकाणी बॅरिगेट्स मधून गणपती बाप्पाच्या दर्शनासाठी आपला कसा लवकरात लवकर नंबर लागेल याकरिता भाविक या ठिकाणी गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
काही काम नाही.
ठीक आहे, चालेल साहेब, तिकडे जा म्हणते साहेब.